नमस्कार मित्रांनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. कसला विचार करताय? पियाने कुणालच्या बाजूला बसत त्याला विचारलं. तसं नकारार्थी मान हलवतच तो समोर बघू लागला. जरा मला तुमची छाती बघू द्या, तिने मिश्किलपणे त्याला विचारलं. तसं तो कपाळावर आठ्या पाडूनच तिच्याकडे बघू लागला. आज थोडी जास्तच फुगली असेल ना, तिने सांगितलं आणि त्याच्या मिठीत शिरली. तसं तो सुद्धा गालातच हसू लागला होता. सर्वांच्या तुमच्यावर सर्वांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे ना? तिने त्याच्या छातीवर डोकं रब करतच विचारलं. नेहमी त्याचं हे वागणं कधीतरी दडपण देऊन जातं. त्यांच्या विश्वासाला आपण कमी नको पडायला असं सतत वाटत राहतं. त्याने त्याचे दोन्ही हात मागे टेकवत सांगितलं. तसं ती त्याच्याकडे बघू लागली. त्यांचा जेवढा विश्वास आहे तितकंच प्रेमसुद्धा आहे तुमच्यावर, तिने सांगितलं. तसं तो तिच्याकडे बघूच लागला. मेडिसिन घेतल्यास? त्याने विषय बदलत विचारलं. तिने तोंड मुरडतच होकार दिला. तुम्ही काळजी नका करू, सर्व ठीक होईल, तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवूनच सांगितलं. तो काहीच बोलला नाही. तू तुझी काळजी घे, बाकीचं मी बघतोय ना, त्याने शांतपणे सांगितलं. तिने एकदा त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्या छातीवर डोकं टेकूनच डोळे बंद करून घेतले. तुम्ही असं मला शांत अजिबात आवडत नाहीयेत, तिने शांतपणे सांगितलं. तसं त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मग कसं आवडतो सांग बरं, त्याने तिला मिठीत घेतलं आणि विचारलं, हसताना आणि चिडवताना. तिने त्याच्याकडे बघतच सांगितलं. अजून? तिच्याकडे मिश्किल नजरेने बघत त्याने विचारलं. तिने फक्त नकारार्थी मानच हलवली. आज कुठे गेली होतीस? त्याने विचारलं. तसं तिने जीभ दाताखाली घेतली. तू कितीही लपून गेलीस लपून गेलीस तरी मला समजणार आहे, त्याने शांतपणे सांगितलं. सॉरी, ते तुम्ही मला बाहेरचं खाऊ देत नाही. कोणीच मला बाहेरचं काहीच खाऊ देत नाही म्हणून, तिने हळू आवाजात सांगितलं. म्हणून माझी बायको असल्याचा फायदा घेत ऑफिसमधून लवकर निघालीस. त्याच्या आवाजात त्याने गालात दडवलेलं हसू होतं. लवकर नाही, वेळेत निघाले. नेहमी तुमच्यासोबत उशीर होतो निघायला, तिने सांगितलं. तसं तो भुवया उंचवत तिच्याकडे बघू लागला. खरंच अगदी वेळेवर निघाले मी. सोबतच होतो आम्ही, तिने एकदा औंढा गिळतच सांगितलं. जास्त लांब नाही जायचं, आणि जायचं असेल तेव्हा मला किंवा प्रथमेशला सांगून जायचं, त्याने सांगितलं. तसं तिने नाराजीनेच मान हलवली. दोघे तिकडेच बसून होते. त्याच्या मनात काही वेळापूर्वी घडलेला तसाच प्रसंग तसाच पुन्हा उभा राहिला. पुन्हा एकदा त्याच्या नजरेसमोर तेच दिसू लागलं होतं. कार्तिकचा त्याच्या अंगा त्याच्यावर असलेला विश्वास, नक्की काय बोललं गेलं आहे ते लपवण्यासाठी केलेली धडपड, त्याच्या वागण्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्यात असलेली एकता त्याला जाणवली होती. त्याच्या त्यासोबत त्यांच्यात असलेलं प्रेम आठवून त्याचे डोळे पाणावले होते. हे सहज होतं की अजून जाणून बुजून कोणी पाठवलं होतं? त्याने स्वतःलाच विचारलं आणि झटका लागावा तसा त्याचे डोळे बंद असलेले उघडले. पिया, तू जाऊन झोप, मला थोडं काम आहे, त्याने तिला सांगितलं. तसं ती कपाळावर आट्या घेऊनच त्याच्याकडे बघू लागली. लगेच येतोय, तिच्या नजरेतला प्रश्न समजून त्याने सांगितलं. तसं काहीही न बोलता ती उठून आत गेली. तो सुद्धा काहीही न बोलता तिकडूनच लगेचच निघून गेला होता. त्यामुळे तुला लग्न कसं करायचं आहे? मुद्दामूनच प्रथमेशने तिला विचारलं. तिकडेच असलेल्या लॉनमध्ये ते दोघेजण बसलेले होते. लॉनमध्ये गा खाली गादी टाकून बसण्याची व्यवस्था केली होती. तो झोपला तर त्याच्या समोरच पिया बसली होती. मला धुमधडाक्यात लग्न करायचं होतं, पण आता ते जमणार नाही. स्नेहाताई आणि दीची अशी अवस्था असताना धुमधडाक्यात लग्न करायचं म्हणजे? काहीसं नाराजीनेच ती बोलली. इतक्या लांब बसूनच बोललं पाहिजे का? त्याने कपाळावर आठ्या पाडूनच विचारलं. आपण लॉनमध्ये बसलो आहोत आहोत तिने त्याला आठवण करून देत सांगितलं. माहीत आहे, आणि आपलं लग्न होणार आहे हे सुद्धा माहिती आहे, तिला जवळ ओढून आपल्या मिठीत घेत त्याने सांगितलं. प्रथमेश, कोणी आलं तर काय बोलतील? त्याच्यापासून लांब होत ती हळूच बोलली. कोणी काहीही बोलणार नाही, सर्वांना माहिती आहे. जर तुला इतकंच काही वाटत असेल तर आपण आपल्या रूममध्ये जाऊ शकतो, पण त्यानंतर जे काही होईल त्याला मी जिम्मेदार नाही. तो मिश्किलपणे बोलला. तसं ती त्याच्याकडे रागातच बघू लागली. माझी चुचुंद्री, तू असं बघतेस तेव्हा मला तुला किस करण्याचा खूप मोह होतो, त्याने ओठांचा पौट करतच सांगितलं. हो का? अजून काय काय वाटतं? तिने मात्र नाटकीपणानेच विचारलं. खूप काही वाटतं गं, पण पण मी बिचारा स्वतःलाच कसाबसा आवरतो ते फक्त मलाच माहिती, त्याने बिचारा चेहरा करतच सांगितलं. तसं ती त्याच्याकडे पुन्हा एकदा रागानेच पाहू लागली होती. हे बघ, हे असं असतं. मी काही बोललो की सर्वच मला असे डोळे दाखवतात, तो बोलला. तसं तिने त्याच्या पोटात हाताचा एक कोपरा मारला. प्रेक्षकांनो, आज हा छोटासा कथेचा भाग आहे. तुम्हाला जर या कथेचे मोठे मोठे भाग पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जोपर्यंत तुम्ही जेवढे व्ह्यूज देताय तेवढे सबस्क्राईब देत नाही तोपर्यंत या कथेचे मोठे भाग मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. <laughs> तू ना खूप नाटकी आहेस बघ, सुधारणार नाहीस, ती हसतच बोलली. यावर मी खूपच विचार केला, पण मग असं वाटलं सुधारून जायचंय कुठे? लाईफ टाईम तुमच्या तुझ्यासोबत तर राहायचं आहे, मग आहे तसंच चालेल की. हां, आता एखाद्या हुशार, गुणी, सुंदर मुलीला इम्प्रेस करायचं असतं तर थोडं सुधारावं लागलं असतं, तो नाटकीपणाने बोलला. तसं ती ओठांचा चंबू करून बारीक डोळे करून त्याच्याकडे बघू लागली. तुला गुणी, हुशार, सुंदर मुलीला इम्प्रेस करायचं आहे का? तिने डोळी बारीक करूनच त्याला विचारलं. तिला राग आलेला स्पष्ट दिसत होता. तिचा राग बघून त्याला खूपच हसावंसं वाटत होतं, पण तरी त्याने चेहरा नॉर्मल ठेवायचा प्रयत्न केला. म्हणजे तू मान्य करतेस यातले एकही गुण तुझ्यात नाही? त्याने हसू दडवतच विचारलं. तसं ती अजूनच चिडून त्याच्याकडे बघू लागली. तू मला इथे असं चिडवायला घेऊन आला आहेस, मला तुझ्याशी बोलायचंच नाही, त्याच्या छातीवर पाठ टेकून बसलेल्या तिने सांगितलं आणि चिडूनच उठायला गेली. तसं त्याने तिच्या मनगटाला पकडून पुन्हा खाली बसवलं. इतक्या दिवसांनी निवांत वेळ मिळाला तो सुद्धा तू मला असं चिडवण्यातच घालवणार आहेस का? तिने नाराजीनेच विचारलं. हो, सांगितलं ना, तसं करायला खूप काही आहे माझ्याकडे, पण सध्या तरी तितकंच करू शकतो. काय करणार बिचारा मी? त्याने पुन्हा नाटकीपणे सांगितलं. तसं तिने नकारार्थी मान हलवत त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. पिया, तुला अजून वेळ हवा आहे? त्याने शांतपणे विचारलं. त्यांच्या रिलेशनला आता तीन वर्ष होऊन गेले होते. तिचं शिक्षण पूर्ण होऊन तिने स्वतःची प्रॅक्टिससुद्धा चालू केली होती. नाही. तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्यावर हनुवटी टेकवली. तुला धुमधडाक्यात लग्न करायचं आहे ना? तसंच होईल, पण महिना पंधरा दिवसातच, त्याने शांतपणे सांगितलं. खूप काही विचार त्याच्या डोक्यात चालू होते, पण सध्या तरी फक्त तिच्यासोबत लग्न करून तिला घरी त्याच्या नजरेसमोर आणायचं होतं. तिचा त्याच्यावर विश्वास असला तरी तिच्या घरच्यांचा अजूनही पूर्ण विश्वास त्याच्यावर नव्हता, ते त्याला माहिती होतं. तरणच्या म्हणजेच कुणालच्या बाबतीत जे झालं ते हिच्या बाबतीतसुद्धा होऊ शकतं, ही भीती कुठेतरी मनामध्ये होतीच. जर त्याला कोणी हवा घातली की हे कधीही लग्न मोडू शकतात, ही भीती आणि त्यासाठी पियाला भावनिक केलं तर कदाचित ती त्याच्यासाठी काही करायला तयार होईल, हे सुद्धा त्याला माहिती होतं. इतके दिवस त्याला लग्नाची घाई नव्हती. तो तिला तिचा वेळ देत होता, पण आता त्याला घाई लागली होती. खास करून आज जे झालं त्यानंतर. आजपर्यंत त्यांच्या घरात काम करायला असलेल्यांपैकी सुद्धा कधीच एकमेकांना भडकवण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण आज जे झालं होतं, मोहिते कुटुंबात जर बाहेरची व्यक्ती घुसून असा प्रयत्न करू शकते तर जाधव कुटुंबाला भडकवण्यासाठी त्यांना कितीसा वेळ लागणार होता. पुढच्या पंधरा दिवसात लग्न झालं तर तुला चालणार आहे? त्याने पुन्हा विचारलं. प्रथमेश? तिने नाराजीनेच त्याच्याकडे बघितलं आणि प्रश्न विचारला. उद्याच आजी आणि मोठी मॉम तुमच्याकडे येऊन लग्नाची बोलणी करतील, चालेल तुला? त्याने मात्र तिला सगळं काही शांतपणे सांगायला सुरुवात केली. पंधरा दिवसात तयारी होईल? तिने त्याला प्रश्न विचारला. तयारी उद्यासुद्धा होऊ शकते ग, अगदी तुला हवी तशी. चालणार आहे का तुला? त्याने पुन्हा अवखळपणे तिला विचारलं. काही न बोलता तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला मात्र घट्ट मिठी मारली होती. तर प्रेक्षकांनो, हा छोटासा भाग देण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलंय. आता तुम्ही सांगा तुम्हाला कसा भाग हवा आहे ते.